नमस्कार, संगीताज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुलांसाठी खास टेस्टी आणि healthy कलरफुल मुगडाळीचे अप्पे, जे बनवायला सोपे आणि खायला खूप मजेदार आणि यात आहे प्रोटीनची ताकद. तर त्यासाठी मी एक कप मुगडाळ घेतलेली आहे आणि याला आता आपण स्वच्छ असं धुवून घेणार आहोत आणि याला आपण भिजवायला ठेवणार आहोत. तर मी पाच ते सहा तासासाठी भिजायला ठेवते. तुम्ही रात्रभरही भिजत घालू शकता आणि सकाळी करू शकताय. तर आता आपली डाळ छान भिजलेली आहे. आता याला आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर मूगडाळ ही पचायला एकदम हलकी असते आणि प्रोटीनने भरलेली असते, त्यामुळे मुलांसाठी एकदम चांगली असते. यामध्ये एक चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि याला आपण आता मिक्सरला बारीक फिरून घेऊ. अशा प्रकारे बारीक पेस्ट करायची आहे आणि राहिलेलं पीठसुद्धा मी करून घेतलं आहे. तर आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता याचे आपण अप्पे तयार करून घेऊ. गॅसवर मी अप्पे पात्र ठेवलं आहे, त्यामध्ये थोडं थोडं तेल घालून घेऊ आणि थोडं थोडं मिश्रण घालून घेऊ.
महिला कोकणे यांना विधिमंडळात प्रचंड खेळण्यात सोडलं. कोकणेंची मागणी आयोगाची आता क्रीडा खात्याची जबाबदारी.
आपल्याला पूर्ण भरायचं नाही आहे.
कोकणांच्या.
अशा प्रकारे आपण भरून घेतलं आहे आणि याला आता चमच्याने थोडं सेट झाल्यावर असं आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे, थोडासा असा वाटीचा आकार. तर अगदी सहज होतं आणि पाच मिनिटात होणारी रेसिपी आहे. तर बऱ्याच भगिनींची रिक्वेस्ट होती मुलांना डब्यासाठी काहीतरी healthy, म्हणून मी तुमच्यासाठी खास ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आपण चीज क्यूब, थोडंसं किसलेलं बीट, किसलेलं गाजर घालून घेतलं आहे. तुमच्या मुलांना जे आवडत असेल भाज्या त्या तुम्ही घालू शकता. तर रंगीबिरंगी आणि अतिशय healthy असे रे, रे आपली ही रेसिपी होणार आहे आणि मुलांना नक्की आवडेल. तर तुम्ही यामध्ये मिरची घालू शकता किंवा मुलं खात नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. अशा प्रकारे. तर आता आपण आता झाकण ठेवून देऊ आणि याला होऊ देऊ. एक पाच मिनिटांनी आपण बघू आपली अप्पे तयार झाले. बघा किती सुंदर दिसतंय आणि अतिशय सुंदर असा रंग आलेला आहे. तर तुम्ही ही रेसिपीज मुलांना टिफिनसाठी किंवा संध्याकाळी स्नॅक म्हणून याचा तुम्ही नक्कीच खाऊ शकता. बघा आपली रेसिपी तयार झालेली आहे आणि नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.